श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एक मंत्र देत आहोत जो तुमच्या दोन हजार पंचवीस मध्ये ताणतणाव दूर करेल आणि तुमच्या घरामध्ये जे भी अनिश्चितता आहेत आणि वातावरण अशुद्ध आहे तो शुद्ध करेल आणि धनप्राप्तीला मदत करेल. बस तुम्हाला हा जप करायचा आहे आणि व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. हे जप कसं करायचे या-, याची विधी आम्ही व्हिडिओच्या एंडला दिली आहे आणि जपचं महत्त्व पण सांगितलं आहे. तर व्हिडिओ एंड पर्यंत पहा. श्री स्वामी समर्थ.
ॐ नमो श्री स्वामी रुद्ररूपाय नमः.
मंत्र असा आहे, ओम नमो श्री स्वामी रुद्र रूपाय नमः. या ओम परमेश्वराचा मूल ध्वनी, सृष्टीचा प्रारंभ, नमो नमस्कार वंदन, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ महाराज, रुद्र रूपाय, रुद्र म्हणजे भगवान शिवाचा क्रोध रूप जो दुष्टांचा नाश करतो आणि भक्तांचे संरक्षण करतो. नमः पुन्हा नमस्कार. हे श्री स्वामी समर्थ महाराज, आपल्या रुद्र रूपाला मी वंदन करतो. म्हणजे संकटनाशक, रक्षक करणाऱ्या आणि न्याय देणाऱ्या स्वरूपाला वंदन, ज्याचा असं अर्थ आहे. जप करण्याची पद्धत: सकाळी किंवा सायंकाळी स्नान करून स्वच्छ आसनावर बसा. दुसरं, स्वामी समर्थांचे चित्र किंवा मूर्तीसमोर बसावे. मनात किंवा उच्चारून एकशे आठ वेळा हा मंत्र जपा. जप करताना मन एकाग्र ठेवा आणि संकट निवारणाची प्रार्थना करा. शेवटी स्वामीचे अक्कलकोट स्वामी समर्थ हे नामस्मरण करा आणि तुमच्या मनातल्या जे काही इच्छा असतील ते स्वामी समर्था पुढे ठेवा. आम-, आमच्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.